पौराणिक कथेनुसार माता अंजनी ही मागील जन्मात देवराज इंद्राच्या महाल अप्सरा होती आणि स्वभावाने अतिशय चंचल होती. एकदा तिने एका ऋषीशी असभ्य वर्तन केले तेव्हा संतापलेल्या ऋषींनी तिला शाप दिला की पुढच्या जन्मात ती वानराचे रूप घेईल. हा शाप ऐकून अप्सरा दुःखी झाली आणि ऋषीची क्षमा मागू लागली. तेव्हा ऋषींनी तिला माफ करत तू वानर स्वरूप असली तरी तुझे हे वानर स्वरूप भव्य असेल आणि तू एका तेजस्वी पुत्राला जन्म देशील असे बोलून ते ऋषी तपश्चर्येत पुन्हा विलीन झाले. या शापामु शापाबद्दल इंद्रदेवाने विचारल्यावर सांगितले की ते ऋषी वानर असल्याचे वाटल्याने मी त्यांच्यावर फळे फेकली, पण ते सामान्य वानर नसून अत्यंत तपस्वी ऋषी होते. मी तपश्चर्या मोडली म्हणून त्यांनी मला शाप दिला की जेव्हा मी कोणाच्या प्रेमात पडेल तेव्हा मी वानराचे रूप धारण करील. माझे वानर रूप असूनही त्या व्यक्तीचे माझ्यावर प्रेम कमी होणार नाही. संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर भगवान इंद्र म्हणाले की तुला पृथ्वीवर जाऊन राहावे लागेल. तेथे तू एका राजकुमाराच्या प्रेमात पडशील जो तुझा पती होईल. लग्नानंतर तू तुम्ही शिव अवताराला जन्म द्याल आणि मग तुम्हाला या शापापासून मुक्ती मिळेल. त्यानंतर ही अंजनीच्या रूपात पृथ्वीवर राहू लागली. एकदा वन भ्रमण करताना माता अंजनीला एका तरुण दिसला आणि त्यांनी त्या तरुणाकडे आकर्षित झाली. या तरुणाने अंजनीला पाहताच अंजनीचा चेहरा वानरासारखा झाला. अंजनीने आपला चेहरा तरुणापासून लपवला. तो तरुण जवळ आल्यावर अंजनी म्हणाली, मी कुरूप आहे. पण अंजनीने त्या तरुणाकडे पाहिले तेव्हा तोही वानराच्या रूपात होता. त्या तरुणाने सांगितले की मी वानरराज केसरी आहे आणि मला पाहिजे तेव्हा मी मानवाचे रूप धारण करू शकतो. आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केले. विवाहानंतर बरेच दिवस झाल्यावरही वनराज केसरी आणि माता अंजनी पुत्रसुखापासून वंचित होते. त्यानंतर माता अंजनी ऋषीकडे गेल्या आणि त्यांना आपले दुःख सांगितले. तेव्हा ऋषींनी तिला नारायण पर्वतावर असलेल्या स्वामी तीर्थावर जाऊन बारा वर्ष व्रत आणि तपश्चर्या करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर वायुदेवाने अंजनीच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन तिला अग्नी, सूर्य, सुवर्ण आणि वेद संपन्न पुत्र प्राप्त होईल असे वरदान दिले. या वरदानानंतर माता अंजनीने देवाचे देव महादेव म्हणजे शिवाची तपश्चर्या सुरू केली. माता अंजनीच्या तपश्चर्येने प्रसन्न होत महादेवाने माता अंजनीला वरदान मागायला सांगितले. तेव्हा माता अंजनीने ऋषींनी दिलेल्या शापाबद्दल सांगितले आणि म्हणाली की या शापापासून मुक्त होण्यासाठी मला शिव अवताराला जन्म द्यायचा आहे, म्हणून माझ्या गर्भातून बाळाच्या रूपात जन्म घ्या. त्यानुसार महादेवाने माता अंजनीला आशीर्वाद दिला आणि अंजनीच्या पोटातून भगवान शिव बजरंगबली म्हणून वानर रूपात जन्माला आले. अंजनीचा पुत्र असल्याने हनुमानजींना अंजनेय असेही म्हणतात. अशी हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा करा. हनुमान जन्मोत्सवाला मारुतीचा बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करून देवाचे स्मरण करा आणि व्रताचा संकल्प करा. पूजेला सुरुवात करून चौरंग किंवा पाटावर हनुमानाचे बालस्वरूपाची मूर्ती स्थापित करा. हनुमानाला सिंदूर अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. पूजेनंतर पूजेदरम्यान तुळस, गुलाबाच्या फुलाचे हार अर्पण करा. चंदन, कुंकवाने अकरा पिंपळाच्या पानावर श्री राम लिहून हनुमानाला अर्पण करा. हनुमानाला गूळ लाडू प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्य म्हणून या गोष्टी अर्पण करा. दरम्यान सुंदरकांड आणि हनुमान चालिसा पाठ करा. शेवटी शेवटी कळत नकळत चुका झाल्याबद्दल देवाला क्षमा मागा आणि नमस्कार करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.